नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, वाजले संध्याकाळचे 3:30 आणि आपण सड्यावरती चाललो आहे, थोडासा शेतीचा काम करूया. तर गेल्या वर्षी ना आपण भुईमुंग लावला होता 2 मळीत, तर यावर्षी ना थोडासा प्लॅनिंग चेंज आहे. तर माती कशी माहिती आहे, भुसभुशीत होते भुईमुंगाने नंतर काढल्याच्या नंतर. तर यावर्षी ना भात लावूया, भात म्हणजे लावणी लावूया. तर आता आम्ही चाललो आहे दाड पेरायला, म्हणजे थोडासा भाग ना फक्त दाड पेरूया, 2 मळीला आपल्या जास्त लागणार नाही. दाड मीन्स रोपं पेरायची भाताची, तरवा बोलतात काही ठिकाणी आणि काय काय बोलतात माहीत नाही. तर जवळजवळ 3-4 दिवसानंतर ऊन पडले खतरनाक असं. हे बघा ढग बघा, सगळे पांढरे पांढरे आहेत, खतरनाक नजारा आहे ढगांचा. भावेशने इथे नांगर आणून ठेवला आहे, 2-3 मळ्या नांगरल्या काल. तर येणार होता आता, काय माहीत नाही येणार आहे काय, येईल थोडंसं ऊन कमी झाल्यावर, ऊन लागलं असं ते का. हो बाळकू पण आलो सोबत, तो आता मळी येत नाही इकडनं तिकडनं धावत राहत. तर इकडे दाड पेरायची आहे कुठेतरी. तर इकडे आपण गेल्या वर्षी भुईमुंग लावलेला आणि रुजलेत बघा मध्ये मध्ये. हे किती हाय हे बघा. तर बरीच रोपं रुजली म्हणा, शेंगा राहिलेली लास्टची,
शेंगदाणा असेल खाली.
काय माहिती.
काय
तर हे अचानक ठरलंय भात लावायचा विषय, त्याच्यामुळे थोडीशी काटका बिटका बाजूक करू हवी. हे बघ शेंगा कशी रुजले,
याच्यात आहे काय बघते हा.
तो रुजलेलो आता काय असणार?
त्यात काय असणार आता म्हण्या रुजला.
तो रुजलो.
मी बोले शेंग बिंग असेल.
शेंग कशी असत रुजल्यावर. ऊन बेकारच पडला मित्रांनो.
भरपूर आहे, धक्का भरपूर उरले आहे.
चला मित्रांनो, खणून सुरुवात करते मी, बघूया जमता काय.
हा, ही कमी झाली. लावण्याची कशी लावण्याची डाल.
ही बघा जमीन ना एकदम भुसभुशीत आहे, गेल्या वर्षी भुईमुंग केला ना सो. तर उन्हाळ्यात ना हा धुरळा होतो एकदम धुरळा, त्याच्यामुळे ना यावर्षी भात लावूया म्हणजे कडक होईल जमीन.
तर ह्यो आमचो माणूस आलो, आता मी घाबरतच नाही.
आईने कुंभारच गेल्या.
हो तर याचा जोत बांधूचा होता, पण म्हणता माणूस घरी माणसा नाहीत, सो जोत नाही बांधला ना. तर आता खण जरासा या बघूया, एवढासा खंतच कसा बघतोय.
भरपूर असत ना.
काय भुसभुशीत आहे, लय भुसभुशीत आहे.
भुसभुशीत आहे का?
आणि भुरमुळं काढूनच आणलं ना वाटता.
नाही लागणार.
आणि माका नाही वाटत यावर्षी भुरमुळं भेटती नंतर उन्हाळ्यात ना. हो सगळं काढून खा इथं अगोदरच. ही भुसभुशीत आहे ना, 10-15 मारलंस ना अगोदर की भुसभुशीत वाटतं, नंतर ऑटोमॅटिक कडक वाटूक लागता. होय खरोखर. हे बघा मण्याने पण बहुतेक खणली. हे एवढासा बाकी आहे फक्त की भात पेरायचा विषय संपलो. हो बॉल भेटलो. इथे आम्ही क्रिकेट खेळायचो ना तेव्हा, आणि इकडे होतं गवत खूप सारं, तर त्याच्यामध्ये गवतामध्ये हरवायचे बॉल. आणि आता गवत पडलं आहे पावसामुळे, एकदम गेलं आहे निघूनच, त्याच्यामुळे बॉल भेटला आहे आता, पण उन्हाने खूप खराब झाला आहे.
रोशन हो. या रोशन कुठं आहे काय माहिती.
ह्या बघा एवढा भात आहे, एक काडी आहे, म्हणजे सिंगल सिंगल काडी लावायची लावणी लावताना. आणि ह्या एवढ्या भाताचा मोठी पिशवी करूचा भावेश, एवढ्या भाताचा लय वाढवूचा आहे, 2 पिशवी करूचा.
दोन पिशवी होय, फुल दोन पिशवी.
ह्या एवढ्या छोट्याशा भाताचा 2 पिशवी भात करूचा. त्याची प्रोसेस तुमका मी दाखवते आता. ह्याचा रिझल्ट तुम्हाला साधारण दिवाळीच्या अगोदर बघायला मिळेल, पाऊस गेल्याच्या नंतर किती भात भेटतं बघूया. एवढा तर आणलाय आता, ह्याचा किती भात भेटता ना त्यानंतर दाखवतो तुमका. म्हणून तर झाले काय ढेकळं वगैरे आलीच नाही. चला जमीन तर झाली रेडी खणून बिनून, तर भात आता पेरताय आहे. एक काडी बिया नाही तर पातळ पातळ, जास्त दाढ लागणार पण नाही, एक एक काडी लावायची असते फक्त लावणीला. आणि ह्या पावसाको म्हणता एका पावसच कमी झालो नाही, 4 दिवस पडलो तो. हे भात पेरले आता फक्त असंच जस्ट दडवायचं ते, म्हणजे पाखरं वगैरे खातत नाही तर, आणि वाहून पण जात पाऊस पडलो तर. पावसाचे ढग कमी दिसतात आणि पांढरे ढग जास्त दिसतात. ते काळे साधारण आहेत ना ते पावसाचे आहेत, पण एवढा छोटा ढग तर काय पडत नाही. तर साधारण 20-25 दिवसात रेडी होते लावणी लावायला रोपं दाढ काय म्हणशाल ता.
लावणी लावतो इकडे तू.
नाही यंदाच नाही केलेला.
हा बघ, हा भाविशान भात पेरला ना, किती मळे, 1 2 3 4 4 4 मळे भात पेरला, म्हणजे त्याच्यातले 2 मळे 3 मळे भात आणि एक मळी दाढ.
ही दाडा नाही.
ह्या हंड्यात म्हणता घरटो कोणाचा तरी
होय, ते काय.
ह्याच्यात.
हा रे पण दिसत नाही का. तर बघा हंडा लावलेला आणि ह्याच्यात पिल्ले आहेत बघा किती आहेत माहिती आहे, 1 2 3 4 आहेत,
यार मग त्यातले एक वाचवले ना.
4 पिल्ले आहेत. एक भावेशने वाचवलं म्हणजे खाली पडला होता. तर हंडा बघा एकदम लावून ठेव चांगला सरळ, असा नाही जरा उभा कर त्याला, पाणी जाईल.
ना असा ना बरोबर सेट ठेवतो रे, नाही तर तिका जाऊक नाही वाट भेटत.
उभा कर उभा कर उभा कर त्याला. हां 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 असं ठेव बरोबर प्रॉपर.
असो मॅच आता त्याचो.
यस बरोबर आहे बरोबर आहे, परफेक्ट आहे, म्हणजे पाणी पण जाणार नाही. पण काय डोकं लावला ना हा ना दयाळ पक्षाचा घरटा आहे. तर दयाळ पक्षाचा घरटा आहे आणि दयाळ पक्षी ना झाडाच्या पोखरात वगैरे बांधतो, डोलीत वगैरे घरटा. तर इथे एकदम मस्तपैकी डोली भेटली आहे स्टीलची, त्याच्यातच बांधून टाकला आणि घरटू. काल आपण गेलेलो सड्यावरती आणि आज आपला काही असा खास प्लॅन नव्हता. बाहेर पाऊस मरणाचो पडताय आणि हे काका आलेत आपल्याला खास पुण्यावरून भेटायला. शेखर बुचडे नाव आहे काकांचं आणि काका कॉन्टॅक्टमध्ये असतात, पण पहिल्यांदाच भेटायला आलेत. छान वाटलं एकदम भेटून मस्त, इतक्या लांबपर्यंत आलात भेटायला.
Thanks तेजा भाई, एक नंबर भावा.
<laughs> तर हे इकडे बाबा आहेत, आतमध्ये आई आहे. तर आता काकांना सोडायला चाललोय मी. तर छान वाटलं भेटून पुन्हा एकदा, धन्यवाद एवढ्या लांबपर्यंत आलात.
Thank you. माझ्यामुळे तुम्हाला तकलीफ पडलं त्याबद्दल सॉरी, कारण एवढ्या लांबून आलो मी.
<laughs> नाही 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 तकलीफ नाही, कधी कोणी आलं तरी तकलीफ नाही होणार. हे आपल्या राजापूरचं जुवाटी गाव आहे. तर काकांकडे ड्रॉप केलंय. तर काका चला, thank you, धन्यवाद तुम्ही आलात भेटायला.
चल, thank you Teja bye, धन्यवाद. एक number.
चला भेटू नंतर, कधी पण या इकडे आलात तर नक्कीच घरी.
Have a nice day. हो हो, नक्की येईन.
चला bye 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 bye, thank you.
छान वाटलं भेटून तुला.
तर मित्रांनो ना पाऊस गेलाय आणि जंगल सफारी नाही, व्हाळ सफारी करायला चाललो आहे रोशन आणि मी. तर व्हाळातून फिरून येऊया, बघूया किती पाणी बिणी वाढलं. आता रात्री गेलो पण पाऊस चालू झाल्यापासून दिवसाचा व्हाळात गेलो नाही धरणाकडे, किती पाणी आहे वगैरे ते बघायला. तर आधी ते फणस जरा ठोकवतो. पिक्को आहे रोशन, काय करशील माहिती आहे, मी धोंडो मारते, तू कॅच जिक बरको ना.
पिकवा. नको, मी दगड मारतोय, तू कॅच जी.
नको रोशन, मी बरोबर दगड मारेन, तू डोक्यात मारशील.
फक्त
परफेक्ट दगड मारताय, तू कॅच जिक. आणि फक्त दगड पण बघा काय हो वैत. अरे ओ बापजी
कधी पडलो कधी पण.
शपथ, इतना अच्छा फणस दिखाया था मैं तेरे को.
अरे पण पडलो कधी तोच समजलो नाही.
हे काय झालं, हे आता फणस मी खाणार असला मेल्या.
चालता.
अड ह्या काय, हा काय मित्रांनो नादच खोळा गरे होते हो.
आठव जुनं दिवस आठव.
एकच नंबर खरोखर मित्रांनो, वाट लावला ना रोशन आणि त्याची. तर मी पासा गरे खाल्ले, रोशनने एक चारखानच घेतलाय हातात ना. बरका फणस आहे गरा एकदम भारी आहे जबरदस्त. तर आम्ही दरवर्षी आंघोळीला खाली जाता जातानाच काढतो याची, लेट असतात फणस पावसातून पण. हा आंबा पण बऱ्याच वर्षानंतर धरला आहे, त्याच्यावरच बघतो पिक्को आंबो काही दिसता काय. रोशन हा आंबा पिक्का आहे, सिंगल आहे तो, सिंगल आहे बहा. तर हा आंबा ना खायला एकदम भारी आहे, पण थोडासा डिंका आहे, बऱ्याच वर्षानंतर धरला आहे. लहान असताना खूप धरायचा हा आणि पाडायचो पण तेवढेच आंबे मग आम्ही.
हो का? बघ
हा इकडे पडला आंबा अडचणीत आणि हा पडला दगडावरती. हा बघा पूर्ण याचो रस तर गेलो रे रोशन सगळं पडून. हा पडला इथे दगडावरती. हा बघा, हा रोशन एक पडलेला आंबा भेटला. हा बघा ताजा पडलेला आहे बघा, देठावरून लगेच समजतो.
हा वास तर खतरनाक आहे रे, ठेवतो इथे साईडला. 3 आंबे तर भेटले, रोशन गेलाय तिकडे शोधायला. तर व्हाळात जाऊया, आंबा खाऊया एक एक. या आवाज येतोय म्हणजे पाणी बरंच आहे वाटतं. तर पहिल्यांदा पाऊस पडला ना तेवढाच, नाहीतर जास्त पाऊस पडलाच नाही. आता जास्त लावून एक पडत काय कळत नाही.
आंबट हो का?
आंबट होतो कच्चो हल्लशी.
होय.
हे इकडे आलो आपण धरणावरती आणि आत्ता बघा कसं वाटतंय, भारी खतरनाक असं. व्हाळाला पाणी आलं बाबा एकदाच. तर अजून ना पाला पाचोळा बाकी आहे. एकदा मोठा पूर गेला ना, मोठा पूर गेला ना, मग एक व्हाळ एकदम क्लीन होतो. पण पाणी एकदम मस्त आहे बघा. ते का पण धू जरा. तर इथे पण एक छोटासा वॉटरफॉल होतो असा मस्तपैकी भारी. पाणी कमी आहे ना. हा एवढा पाला पाचोळा दिसतोय, एकदा पूर आला ना साधारण तर हा पाला पाचोळा दिसतोय ना तो सगळा निघून जाईल खाली. मगाशी सांगितलं तुम्हाला हा डिंकियाला आंबा आहे थोडासा, पण टेस्टला भारी आहे. हा बघा
भारी आंबट.
कसो भारी आहे ना.
मग
<laughs> डिकियार वा फक्त जरा.
चालतं.
हा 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 नादच खुळा आहे रे. चटणीचा खेकडा बघतला नाही रोशन आणि दिवसाचाच पकडलंस दाखव. तर डेंग्याना तुटल्या तिच्या 3. छोटा खेकडा आहे 7.5 किलोचा. वाळातला खेकडा वाढत नाही लवकर, शार्प आहे एकदम. आता पळेल बघा कसला. ठीक आहे. खेकड्याच्या डेंग्या तुटल्या ना तरी त्या रिटर्न येतात, परत नवीन येतात. धरणावरून पण पाणी वाहायला लागलंय मस्तपैकी. हा बघा इथे एक छोटा मस्तपैकी धबधबा आहे, इथे आंघोळ करायला मजा येते, पण पाणी वाढायला पाहिजे अजून. इथे पार्टी केली होती आपण, आता चूल व्हावत वाटता. मासे पण अजून वर आले नाहीत व्हाळाला. बघा मळी कुठे कुठे मध्ये तरी दिसत आहेत क्वचित, पण पाणी पूर्ण क्लीन आहे एकदम मस्तपैकी जबरदस्त. तर मित्रांनो सहजच व्हाळात आलेलो, पण 4-5 गरे तर खायला भेटले, आंबे 2 खायला भेटले. पण तुमका सांगितलंय ना डिक्यावर आंबो घशा घडिंक लागलो सगळं आहे, असा असा होता आहे आतमध्ये आता. आणि आता आपले व्हिडिओ जास्त गावातलेच येतील, समुद्राकडे काय आपण फिशिंगला जात नाही, खाडीकडे वगैरे गढूळ पाण्यामुळे. तर इकडे फिशिंग करायला खूप मजा येते आपल्या गावाकडे. व्हाळातले खेकडे असतील, व्हाळातली घरून मासे पकडायचे असतील, जाम मजा येते, खूप मजा येते. तर आता रोशननी मी आम्ही घरी चाललो आहे. हा छोटासा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.